मी आहे सोनाली. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात. आज आम्ही ठरवलं इच्छामणी मंदिरात जाऊया. तर मुलं आणि मी आम्ही सगळेच निघालो आणि मग फुलहार तेही घेतलं. मंदिरात अशी गर्दीही होती. म्हटलं चला आता उभे राहा. आणि पुढे गणपती बाप्पाच होते. गणपती बाप्पा इतके छान दिसत होते की बस. खूप दिवसांनी मी इथे आले होते इच्छा मंदिरात. आलो तर बाहेर छोटीशी यात्रा लागलेली होती. म्हटलं चला आपण काहीतरी बघूया. मग मी बांगड्या बघण्यासाठी गेले. बांगड्याही बघितल्या. म्हटलं चला आवडता की नाही. मग गेलं पुढे आले आणि मोदकाचा मोल्डही बघितला. म्हटलं चला घरी जाऊया आणि मस्त असे मोदक बनवूया. त्यासाठी मी घेतले ओलं खोबरं घेतलेलंच होतं, ते कापूनही घेतलं मी आणि छोटे छोटे तुकडे केले. नंतर मिक्सरला मी खोबरं ड्रॉही करून घेतलं. अर्धं ठेवलं होतं पण म्हटलं नाही चला आता सगळंच घेऊ. नंतर सारण तयारच केलं आणि असं मस्त छान असं त्या मोल्डमध्ये मोदक केला. मीही बनवला आणि तनिष्काने छोटा मोल्डमध्ये तिचं मोदक बनवलाच होता आणि दोघींचे मोदक रेडी झाले. आणि म्हटलं हे बघा आता स्टीमला देऊया. भांडंही गरम झालं होतं आणि त्याच्यामध्ये मोदक लावून दिले. मोदक रेडी होते. म्हटलं चला आता नैवेद्यही दाखवूया. तनिष्काला म्हटलं नैवेद्य दाखवून दे, तिने दाखवूनही दिला. बाय फ्रेंड, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.